नमस्कार मंडळी. कधी कधी असं वाटतं की घरातलं करा, बाहेरचं करा, सगळी कामं आपल्याला करावी लागतात. पण मग नंतर विचार येतो की जेव्हा आपण बाहेर जाऊन काही कामं करतो तेव्हा आपल्याला त्याच्यातून अनुभव मिळतो, जो की खूप महत्त्वाचा असतो आपल्या जीवनामध्ये. काही स्त्रिया अशा आहेत, मी बघितलं आहे की त्यांना स्वतःचं अकाउंट बँकेत जाऊन ओपन करणं किंवा त्यांना जर पैसे काढायचे असतील बँकेतून तर तितकंही जमत नाही. त्यांना त्यासाठी दुसऱ्यांची मदत घ्यावी लागते आणि त्यामुळेच त्यांना नेहमी इतरांवर अवलंबून राहावं लागतं. त्यांना जगात काय चालू आहे माहीत नसतं. आणि त्यामुळेच मी म्हणते की जेव्हा आपण घरातून बाहेर निघतो ना, तेव्हा आपण काही कामानिमित्त चार लोकांना भेटतो, ओळखी होतात, आपल्याला नॉलेज मिळतं. आणि असं मी ऐकलं आहे की मेहनत करणं, ऑफकोर्स यासाठी मेहनत लागते, पण अशी कामं करणं, मेहनत करणं हे सौभाग्याने मिळतं, प्रत्येकाला ही संधी मिळत नाही. आणि घरातली कामं तर आपण करतच असतो, पण जेव्हा आपण बाहेर जाऊन अशी काही कामं करतो ज्यातून आपल्याला खूप आपण परिपक्व होतो, आपल्याला जीवनात कितीही मोठं संकट आलं तरी त्याला सामना करण्याची आपल्यामध्ये कॅपॅसिटी निर्माण होते, तयार होते. आणि देव न करो पण जर आपल्यावर काही भविष्यात जबाबदारी पडली किंवा आपल्याला काही संकट आलं तर त्यातून मार्ग कसा काढायचा हे आपल्याला बरोबर कळतं. थोडक्यात काय तर आपण स्वावलंबी होतो. आता आज जाताना पण मला असं वाटत होतं की किती ऊन आहे, उगाच मला जावं लागतंय वगैरे, पण जेव्हा मी तिथे गेले तेव्हा मला कळालं की किती मोठा अनुभव त्या कामातून मला भेटलेला आहे. आणि इतक्या वरिष्ठ लोकांशी ओळखी झाल्या की इन फ्युचर जर मला कधी कुठलं दुसरं काम असेल ना तरी मला पुन्हा म्हणजे इझिली माझं ते काम होईल. अजिबात मला त्यामध्ये त्रास होणार नाही की कुठे जायचं, कोणाला भेटायचं, हे सगळं मला विचार करावा लागणार नाही.
आणि हे सगळं का झालं
तर मी हे काम केलं म्हणून. जर मी हे काम केलंच नसतं, माझ्या मिस्टरांना म्हटलं असतं हां तुम्हीच जाऊन या, मी येत नाही वगैरे, तर मला ते नॉलेज मिळालंच नसतं. त्यामुळे आपण नेहमी घरातल्या कामासोबतच अपडेट राहणं पण खूप गरजेचं आहे. बाहेरचं नॉलेज घेणं पण खूप आवश्यक आहे. समाजात काय चाललेलं आहे ते आपल्याला माहीत असणं पण तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे ज्या महिला घरातच राहतात, घरातलीच कामं करतात, त्यांना माझा हा एक घरातली कामं तर आपण कराच, पण त्याचबरोबर स्वतःची कामं जी आपल्याला माहीत असणं खूप आवश्यक आहे, बाहेर जाऊन आपण ती स्वतः करणं आवश्यक आहे, तर ती कामं तुम्ही नक्की करा, जेणेकरून भविष्यात जर कधी अशी वेळ आली तर आपण त्यासाठी तयार असू.
सल्ला आहे की आज मी
जाताना स्कूटीवर नाही गेले, कारण स्कूटीवरती खूप ऊन लागतं आणि पार्किंगचा इश्यू होतो फोर व्हीलर नेल्यानंतर, त्यामुळे मग म्हटलं ऑटोनेच जाऊया. आणि ऊन होतं त्यामुळे पाण्याची बॉटल वगैरे पण मी सोबत ठेवली होती. तर अशा प्रकारे काम पूर्ण करून आम्ही पुन्हा घरी आलो.